पण आता भाजपने स्वतःचा उमेदवार उभा करण्याच्या प्रयत्नात आहे, कारण अमित शहांची सभा या ठिकाणी आहे. म्हणजे महाविका महायुतीमध्ये आता भाजप आपल्याकडे जागा घेण्याच्या तयारीत आहे.
हे पण भारतीय जनता पार्टी या लोकांना काही जागा देणारच नाही. आता शब्द चांगला नाही, पण तुकडा जो टाकेल त्याच्यावर त्यांनी जगायचं, अशी स्थिती त्यांची शंभर टक्के भारतीय जनता पार्टी आणणार.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा एकोणीस फेब्रुवारीला महाराष्ट्रात दौरा होता. तो दौरा पुढे ढकललेला आहे. आता महिन्याच्या अखेरीस ते महाराष्ट्रात येण्याची शक्यता आहे.
मला असं वाटतं महाराष्ट्राचं नेतृत्व कुचकामी दिसतंय आणि म्हणून पंतप्रधानांना, अमित शहांना वारंवार या महाराष्ट्रात यावं लागतं. त्यांचं महाराष्ट्राकडे निश्चित लक्ष आहे, परंतु ज्या कामासाठी येतात अतिशय खोटं. जसं आता सोलापूरला पंधरा हजार घरं दिली सांगतात, मी जी माहिती केली अजून सात हजार घरांचं सुद्धा पूर्ण काम झालेलं नाही आणि हजार पाचशे लोकांच्या हातात चाव्या दिलेल्या आहे. खोट्या मोठ्या मोठ्या घोषणा करायचं, प्रत्यक्षात काहीच नसायचं. मोदी येणार, मोदी येणार, मोदी यू करणार, मोदी त्यू करणार. परंतु मला असं वाटतं खोट्या भंपकपणा हा सगळा जनतेसमोर निश्चित समोर येईल, परंतु हा भंपकपणा दाखवण्यासाठी येतात. स्वतः मी साधं सोलापूरचं उदाहरण सांगतो की पंधरा हजार घरं, माझं तर चॅलेंज आव्हान आहे, पंधरा हजार घरं चावी दिल्या का, किती ॲक्च्युअल हे झालं. मी तर असं ऐकलं की कॉन्ट्रॅक्टरसुद्धा ब्लॅकलिस्टेड कोणतरी माणूस आहे, त्याला तो दुसऱ्याच्या नावावर काम करतोय, अशा प्रकारचं सोलापूरसारखं उदाहरण आहे. आता त्याचे डिटेल्स माझ्याकडे येत आहेत, परंतु अशा पद्धतीनं पंतप्रधानांनी येणं, राजकारण करणं, याचा अर्थ इथल्या नेतृत्वात दम नाही, हे पण क्लिअर होत आहे.
अमित शहा पण संभाजीनगरला आहेत परवा दोन
येऊ द्या ना, अमित शहा येऊ नाही तर नरेंद्र मोदी येऊ, मला असं वाटतं कोणी येऊ, संभाजीनगर शिवसेना प्रमुखाच्या विचाराचा बालेकिल्ला आहे, शिवसेना प्रमुखाची ताकद आहे, त्यामुळे आमच्या यशाविषयी आम्हाला शंका नाही. परंतु आमच्यातून जे गद्दारी लोक करून गेलेले लोक आहे त्यांचं काय होणार याची निश्चित चिंता आम्हाला आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.